हे 28 आहे.
नमस्कार, मी खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक प्रभाकर लोंढे. आज आपण होमगार्ड ऑफिसमध्ये 342 बूथ नंबरवर आलेलो आहोत. या बूथ नंबरवर किती मतदान झालेलं आहे आणि नेमकं किती टक्के झाले ते आपण अधिकाऱ्याला विचारूया. नमस्कार, नमस्कार. कोण आहेत सर? सर मोहन मेन कोण आहेत? किती किती मतदान झाले सर? सर
681 झाले.
600 आहे. किती टक्के मतदान आहे इथं?
1113 मतदान आहे.
1113 झाले. किती?
681 झाले.
साधारणपणे किती टक्के मतदान आहे?
थांब, काम चालू.
600 म्हणजे 50%.
सही करायचं. हो, झालं.
50, 55.
हो, सही.
तर या बूथ नंबरवर 55% मतदान झालेलं आहे. सर, किती टाइम किती आहे तुमचा? 6 वाजेपर्यंत टाइम आहे. किती टक्के होईल आता? 55% झाले, अजून किती होईल? हा? सांगू शकणार नाहीत. साधारणपणे 57% मतदान होण्याची शक्यता नाकारता येत नाही, कारण अजून मतदार रांगेत आहेत. आपण दुसऱ्या बूथवर जाऊया. इकडलं बूथ आहे का? सर नमस्कार, नमस्कार. कुठे आहे बूथ तुमचा? किती नंबर बूथ आहे? 329, 329. नमस्कार सर.
नमस्कार.
किती टक्के मतदान झाले? किती टक्के?
57.8.
57.8. मतदान तुमचं संपलं का ह्या भागात? का टाइम किती आहे?
नाही संपलेलं. टाइम 6चा आहे.
6चा. किती मतदार आहे या बूथवर?
1018 मतदार आहे, पैकी 578 झालेला आहे.
1018 पैकी 578 मतदान झालेलं आहे.
578.
जवळजवळ 50% मतदान या ठिकाणी झालेलं आहे. तुम्ही मेन आहेत का?
हा सर.
किती टक्के झाले?
इथं 57-58% झाले.
57. किती नंबर बूथ आहे तुमचं?
329.
329 बूथवर 57 ते 58% मतदान झालेलं आहे. अजून 1-2% मतदान होण्याची शक्यता नाकारता येत नाही. राहिलं साहिलं मतदान या ठिकाणी होण्याची शक्यता आहे. किती नंबर मला?
329.
329 बूथ आहे. ही होमगार्ड ऑफिस आहे. बघूया नेमकं महाराष्ट्र सरकार बनवण्यासाठी या मतदार बांधवांनी कुणाला कौल दिला आहे ते येणाऱ्या काळात म्हणजे 23 तारखेला या निकालाच्या माध्यमातून दुपारी 3 ते 5च्या दरम्यान हा निकाल लागण्याची शक्यता आहे पूर्णची पूर्ण महाराष्ट्रातला. आणि सरकार कोणचं स्थापन होणार आहे हे मतदार राजा ठरवणार आहे येणाऱ्या 23 तारखेला. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद धाराशिवकर, धन्यवाद उस्मानाबादकर. जय हिंद, जय महाराष्ट्र.